Murtijapur तालुक्यातील ग्राम सालतवाडा येथे घरकुलावर पाणी मारीत असताना सातव्या वर्गात शिकणाऱ्या चौदा वर्षीय निशांत सुनील वानखडे याला अकस्मात विजेचा जबरदस्त झटका लागून गंभीर जखमी होऊन मृत्यू झाल्याची घटना घडली होती. निशांतला विद्युत शॉक लागल्याने एकच हल्लकल्लोळ माजला होता. कुटुंबातील काही सदस्यांनी त्याला हाकेच्या अंतरावर सालतवाडा आरोग्य उपकेंद्रामध्ये उपचारासाठी नेले होते. मात्र गेल्या नऊ महिन्यांपासून बंद असलेले हे आरोग्य उपकेंद्र घटनेच्या दिवशी सुद्धा बंदच होते. कुटुंबियांना नाईलाजाने Murtijapur येथील उपजिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये त्याला न्यावे लागले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी निशांत याची तपासणी केली असता त्याला मृत घोषित केले. शवविच्छेदन करून सालतवाडा येथे त्याचा अंतिम संस्कार करण्यात आला. या घटनेची माहिती अकोला जिल्हा परिषदेच्या शिक्षण व आरोग्य सभापती माया नाईक, वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुकाध्यक्ष संजय नाईक यांना कळताच त्यांनी वानखडे कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी कुटुंबियांच्या वतीने आरोग्य प्रशासनावर आरोप करण्यात आले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर कराळे यांचा कर्मचाऱ्यावर कोणत्याही प्रकारचा वचक नसल्याने अशा घटना घडतात.
सालतवाडा गावामध्ये तेरा वर्षीय मुलगा शार्ट लागून मरण पावला. त्या गावामध्ये उपकेंद्र आहे. त्या उपकेंद्रामध्ये सी ए सी एच ओ नसतात. नऊ महिन्यापासून ते उपकेंद्र बंद आहे. जर ते उपकेंद्र जर चालू असतं तर त्या मुलाचा काही ना काही इलाज झाला झाला असता. आणि त्या गावकऱ्याची अशी खंत आहे की आमच्या मुलाचा काही ना काही इलाज झाला असता. पण टी एच ओ या कराळे साहेबांचं तालुक्यावर काहीच लक्ष नाही आहे. उपकेंद्र हे सतत बंद असतात, कोणीही मन लावून ड्युटी करत नाही. त्यामुळे ग्रामीण भागातल्या ल लोकांची खूप असे हाल होतात. त्यांना तातडीने Murtijapur तालुक्यामध्ये येता येत नाही. उपकेंद्र हे नेहमी चालू असलं पाहिजे आणि सी एच ओ ड्युटी करत नाही तर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. गोरगरिबांचे हाल होतात, त्यांच्यावर वेळेवर उपचार होत नाही, त्यांचा इलाज होत नाही, तर यांच्यावर नक्कीच कारवाई झाली पाहिजे. कराळे साहेबांचं याच्यावर दुर्लक्ष आहे, यांच्यावर नक्कीच कारवाई होईल.
आरोग्य उपकेंद्र बंद असल्यावर कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते कसे निघतात व इतर समस्यांविषयी सभापती माया संजय नाईक यांनी डॉक्टर सुधीर कराळे यांना खडे बोल सुनावले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले यांच्याशी पत्रव्यवहार करून आरोग्य सेवेच्या कर्तव्यात कसूर करणाऱ्याविरुद्ध तातडीने कठोर कार्यवाही करण्याच्या सूचना करण्यात आल्याची माहिती देण्यात आलेली असून आरोग्य यंत्रणा या प्रकरणी कोणती कार्यवाही करते याकडे नागरिकांचे लक्ष लागलेले आहे.
चौदा तारखेला काल संध्याकाळी मुलगा काम करत असताना त्याला शॉर्टेचा झटका लागला. शॉर्ट लागल्यामुळे त्यांना म्हणजे जागीच पडला तो आणि त्याला दवाखान्यात नेण्यासाठी सर्व लोकांनी प्रयत्न केले, पण त्या ठिकाणी आपलं उपकेंद्र चालू असताना ते उपकेंद्र सतत बंद असते. ते उपकेंद्र चालू असतं त्या मुलाचा जीव वाचला असता आणि त्या गावकऱ्याच्या लोकांची समान झाली असती की बाबा आपल्या सरकारने जे सेवा दिलेली आहे त्याचं काहीतरी फलित झालं. आज तो मुलगा, आठव्या वर्गातला मुलगा, आज काही शासकीय कर्मचाऱ्याच्या चुकीमुळे म्हणा किंवा काही त्याच्यामुळे त्याचा जीव गेला. आज आमच्या टी एच ओ साहेब जे आहेत कराळे, त्यांना आम्ही वारंवार सांगतो, बाबा हे उपकेंद्र पण असते, हे पी एस सी पण असते, हे जागेवर झिलब्या झाडतात, हे चालू आहे. ते अधिकाऱ्याला सांगतात, आमचं नाव सांगतात, ते ते अधिकारी आम्हाला फोन लावतात, कर बघ काय झालं, आमचे काय चुकलं. हे यायचं लक्ष कुठंच नाही. जेवढे कामचुकार सी एच ओ आहेत सर्वांना त्याचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे ह्या कारोबार चालते. पण आमचं एक मत आहे का शासनाच्या ज्या ह्या योजना आहेत, आरोग्य विभाग आहे, हे जनतेच्या सेवेसाठी असते, हे सेवा भेटली पाहिजे. नाही चोवीस घंटे तर तुम्ही आठ घंटेचं ड्युटी करा. आज त्या गावचा रोड एवढा खराब आहे, लोकांना एक तास लागते आठ किलोमीटरसाठी, एक तास यावं लागते मूर्तिजापूरले. आता एक तासाच्या डिप्रेशनमध्ये जर त्याच्या तात्काळ त्याचा इलाज झाला असता त्याचा निश्चितच जीव वाचला असता.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.